मी अ, Sandesh Raut, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ कोषाध्यक्ष. आजचा जो काही संप आहे आणि आजचा मोर्चा आहे, महत्त्वाची मागणी आमची हीच आहे की पंधरा मार्चचा शासन निर्णय जो ग्रामीण भागातल्या सगळ्या शाळा बंद पाडण्यासाठी कारणीभूत आहे, तो शासन निर्णय रद्द करा, जुन्याप्रमाणे संच मान्यता सुरू करा, ही महत्त्वाची एक मागणी आहे. त्याच्यानंतर जे दोन हजार पाच पूर्वीचे आणि आधीचे जे काही कर्मचारी नियुक्त झालेले आहेत त्यांना सरसकट सगळ्यांना जुनी पेन्शनच लागू करा. याचप्रमाणे जे शिक्षक वर्ग आहे त्या शिक्षक वर्गाला चांगल्या प्रकारे वागणूक मिळावी त्यासाठी त्यांना पगार सुरू होणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून शिक्षक भरती होणं त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. वर्षातून किमान दोन वेळा पोर्टलवरती भरती होणं आवश्यक आहे. टप्पावाढ अनुदानाचा निर्णय आता शासनाने घेतलेला आहे की अधिवेशन संपण्यापूर्वी तो टप्पा तुम्हाला दिला जाईल, पण आमची मागणी ही राहील की शंभर टक्के अनुदान आता मिळावं, पुढच्या टप्प्याची काही धोरणं आखू नये.
दोन हजार पाच पूर्वी.